नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर काल मित्रांनो आपण एक अंकी संख्येची बेरीज बघितली. आता आपण या व्हिडिओमध्ये दोन अंकी संख्येची बेरीज बघणार आहोत, ती बी बिनहातच्याची बघणार आहोत. याच्यानंतर जो व्हिडिओ येईल तो दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज कशी करायची ते आपण बघणार आहोत. आता सध्या या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येची जी बेरीज आहे बिनहातच्याची ती आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया.
म्हणून जे लोक सरावसाठी इथं कोणी कोणी सरावसाठी.
तर या व्हिडिओमध्ये आपण एक गणित घेतलेलं आहे, त्याचं उदाहरण आपण घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे गणित येत असेल तर व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा आणि पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करून आपलं उत्तर बघा. तर दोन संख्या दिलेल्या आहे, एक चौतीस आणि एक पंचेचाळीस. आता बेरीज करताना लहान मुलांना सुरुवातीला बेरीज करताना खूप अडथळे येतात, तर आपण रेषा मारून ही बेरीज करणार आहोत. तर सुरुवातीला एकक स्थानच्या जे अंक आहे म्हणजे चौतीसचा एकक स्थानचा जो आहे चार आणि पंचेचाळीसचा एकक स्थानचा पाच, याची आपण बेरीज करू. तर चार आणि पाचची आपण सुरुवातीला बेरीज करू. आपण पूर्वी चार रेषा मारून घेऊ, एक दोन तीन चार, ह्या चारच्या ह्या चार रेषा मारल्या आहेत. त्यानंतर पाचच्या आपण पाच रेषा मारू, एक दोन तीन चार पाच. आता या सर्वांची बेरीज करू, या सर्वांची बेरीज करू कशी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, म्हणजे चार आणि पाचची बेरीज किती आली, नऊ आली. ठीक आहे, किती आली, नऊ आली. आता आपण तीन आणि चारची बेरीज करूया. आता तीन आणि चारची बेरीज करताना आपण पूर्वीसारखेच रेषा मारू. ह्या तीन आणि ह्या चार, तीनच्या किती रेषा रे, तीन, एक दोन तीन, आणि चारच्या किती रेषा, चार, एक दोन तीन चार. आता सर्व रेषा मोजून घेऊयात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे तीन आणि चारची जी बेरीज आली एकूण किती आली, सात आली. किती आली, सात. असेच आपण एकूण पाच प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला जर बेरीज येत असेल तर व्हिडिओ पॉज करायचा, आपलं उत्तर काढायचं आणि त्याच्यानंतर हे उत्तर बघायचं. ठीक आहे, आता आपण दुसरं गणित घेऊया.
आता दुसऱ्या व्हिडिओ आता दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला ही बेरीज करायची आहे. तर सुरुवातीला आपण एकक स्थानच्या अंकाची बेरीज करून घेऊ. एकक स्थानच्या अंकाची बेरीज करून घेऊ. हे किती आहे? चार. एक, दोन, तीन, चार. किती आहे? एक, दोन, तीन, चार. ह्या चारच्या आपण किती रेषा मारल्या? चार मारल्या. आता त्याच्यानंतर ह्या तीनच्या आपण तीन रेषा मारू. कसे मारू? एक, दोन, तीन. आता चारच्या चार मारल्या, तीनच्या तीन मारल्या. आता ह्या सर्वांची आपण मोजणी करून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती आलेत? सात आलेत. म्हणजे चार आणि तीनची जी बेरीज आली ती आली सात. किती आली? सात आली. आता आपण दशक स्थानची बेरीज करून घेऊ. ठीक आहे. आता दशक स्थानची बेरीज करताना सात आहे आणि एक आहे. सात रेषा मारून घ्यायच्या पहिले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती आहे मारल्या? सात. आणि हा एक. ठीक आहे. सातच्या सात रेषा मारल्या, एकचा एक रेषा मारल्या. आता ह्या सर्व मोजून घेऊयात. कसे मोजायच्यात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक आठ. किती झाले? आठ झाले. याचा अर्थ सात आणि एक झाले आठ. या बेरजेचं उत्तर आलं सत्याऐंशी. ठीक आहे. आता आपण तिसरं उदाहरण बघूया. आता आपल्या पुढे दोन संख्या आहेत, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. एक आहे छत्तीस आणि एक आहे त्रेचाळीस. छत्तीस आणि त्रेचाळीसची बेरीज कशी करायची आहे ते आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीला एकक स्थानचे जे अंक आहेत त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. किती आहे रे? तर एकक स्थानी आहे सहा आणि तीन. आता सहाची बेरीज करताना सहा रेषा आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. कशा मारायच्या आहेत, काढायच्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा रेषा मारल्यात. त्याच्यानंतर आता आपल्याला तीन रेषा मारायच्या आहेत. किती मारायच्या आहेत? तीन. मग एक, दोन, तीन. आता सहाच्या सहा रेषा मारल्या, तीनच्या तीन रेषा मारल्या. आता आपण सर्वांची बेरीज करून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. म्हणजे सहा आणि तीन किती झाले रे? नऊ झालेत. किती झालेत? नऊ. आता आपल्याला तीन आणि चारची बेरीज करायची आहे. आपण ती करणार. आता तीनची आणि चारची आपल्याला बेरीज करायची आहे ना, तर मग तीनच्या तीन रेषा मारू. ह्या तीनची तीन रेषा मारू, एक, दोन, तीन. आणि या चारच्या चार रेषा मारू, एक, दोन, तीन, चार. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एकूण किती झालेत रे? एकूण तीन आणि चार झालेत सात.
म्हणजे छत्तीस आणि त्रेचाळीस यांची बेरीज किती आली? एकोण एकोणऐंशी. किती? एकोणऐंशी. आता आपण चौथं उदाहरण बघूया. ठीक आहे, आता आपल्याला चौथं उदाहरणमध्ये दिलेलं आहे चौसष्ट आणि तेवीस. चौसष्ट आणि तेवीसची बेरीज करायची आहे. लहान मुलांना बेरीज करताना कशी करायची, ती रेषा पाडून करायची, ते आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सुरुवातीला एकक स्थानची बेरीज करून घ्यायची. पहिले काय दिलेले आहे? चार आणि तीन. चारची चार रेषा मारून घ्यायच्यात, एक दोन तीन चार. त्यानंतर तीन रेषा मारायच्यात, एक दोन तीन. आता ह्या सर्व रेषा मोजायच्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे चार आणि तीन किती झाले त्रे सात. आता आपण सहा आणि दोनची बेरीज करू. आता इथे मारू सहा रेषा, एक दोन तीन चार पाच सहा, आणि हे दोनची इथे मारू. आपण हे मिटून टाकूयात. ठीक आहे, हे सहा रेषा मारल्या, एक दोन तीन चार पाच सहा. आता ह्या दोन रेषा मारू, एक आणि दोन. आता यांची बेरीज करू, एक दोन तीन चार पाच सहा, सात आणि एक आठ, म्हणजे सहा आणि दोन किती झालेत? आठ झाले. आलं उत्तर सत्याऐंशी. ठीक आहे, याच्यानंतर आपण पाचवं उदाहरण बघूया. आता पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला पंचेचाळीस आणि बत्तीसची बेरीज करायची आहे. सोपे आहे. सुरुवातीला पाच रेषा मारायच्या, नंतर दोन मारायच्या, एकक स्थानची बेरीज करायची. पाच, एक दोन तीन चार पाच, त्यानंतर दोन रेषा, एक आणि दोन, म्हणजे पाचच्या पाच रेषा, दोनच्या दोन रेषा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे पाच आणि दोनची बेरीज आली सात. आता आपल्याला चार आणि तीनची बेरीज करूया. चारच्या चार रेषा मारून घेऊयात, हे आपण मिटून टाकूयात. चारच्या चार रेषा मारून घेऊ, एक दोन तीन चार, त्यानंतर तीन मारू रेषा, एक दोन तीन. आता यांची बेरीज करूया, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे चार आणि तीन सात. मित्रांनो, ह्या बेरजेचा उत्तर काय आला आहे तर सत्याहत्तर उत्तर आला आहे. असेच आपण या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून म्हणजे एक अंकी संख्येची साधी बेरीज, त्यानंतर दोन अंकी संख्यांची साधी बेरीज, त्यानंतर हच्च्याची बेरीज, असं करत करत वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यानंतर पदावल्या घेणार आहोत. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने अनेक उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.